पहिला निकाल हाती आलाय शिवसेनेचा.
प्रभादेवीमध्ये आम्हाला त्याला मी कालच तुम्हाला माहिती आहे, त्या प्रभादेवीच्या भर सभेमध्ये सांगितलं, ज्याचा उदय प्रभादेवीमध्ये आलाय त्याचा अस्त सुद्धा प्रभादेवीमध्येच व्हायला पाहिजे. तो अस्त आज माझ्या मतदारांनी केलाय. त्या मतदारांचे मी शतशः ऋणी आहे की त्यांचे ऋण मी आयुष्यभर फेडू शकत नाही आणि विसरू शकत नाही. आणि आजचा आनंद, हा आनंद मला खूप मोठा झालेला आहे. बाकी मला काय माहिती नाही. ज्यांनी बाळासाहेबांना आणि उद्धव साहेबांना त्रास दिला, जास्ती त्रास या सरवणकर कुटुंबाने दिला. जे सामान्य कुटुंब होते त्यांना बाळासाहेबांनी आणि उद्धव साहेबांनी एवढं मोठं केलं, त्या माणसाने आम्हाला त्रास दिला. त्या माणसाला गाडायचा होता आणि त्या गाडायचं काम माझ्या सगळ्या मतदारांनी केले. त्यांचे मी जाहीर आभार मानतो.
पण एकूणच या सगळ्याच विभागामध्ये मोठ्या प्रमाणात आरोप प्रत्यारोपही झाले होते. साम दाम दंड भेद करून ही निवडणूक जिंकणार असंही चाललं होतं.
बघा, आरोप प्रत्यारोप करण्यासाठी आमच्याकडे काय होतं, त्यांनी आमच्यावर आरोप करण्यासारखं आम्ही सत्ताच भोगली नव्हती ना. आम्ही सत्ता आता भोगतोय. मी एक वर्ष झालं, एक वर्षात तुम्ही बघा, आम्ही एक वर्षात म्हाडा SRA मधले प्रश्न सॉल्व्ह करतोय. त्याच्यामुळे त्यांनी आरोप करायची गरज नाही. आरोप त्यांच्यावरच व्हायला पाहिजे होते. आज त्यांच्याकडे काय होतं, एका कुटुंबात तिघं जण राहत होते, आज त्यांच्याकडे एवढी प्रॉपर्टी तुम्हीच दाखवलात. त्यांना झोपा तीन घरात दोन माणसं, पण जागा एवढी अफाट आहे की बघायला नको, अशी परिस्थिती ती त्यांची आहे. आता त्यांना मी बघा, मला सांगतो, 2017 साली मी नारळ घेऊन उभा होतो, त्यावेळी त्यांनी नारळाचा अपमान केला होता. फक्त काहीतरी 169 मतांनी काय 34 मतांनी हरलो होतो, परंतु माझ्या दारासमोर नारळ त्यांनी फोडले, जवळजवळ 100-200 नारळ फोडले. आज मी त्यांना नारळ देणार आहे की तुम्ही हा नारळ घ्या आणि आराम करा, आयुष्यभर आराम करा, असा नारळ मी त्यांना देणार आहे, भेटवस्तू.
Thank you.
एक मिनिट, याच तुमच्याच मतदार
ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार महेश सावंत बोलतायत.
त्यांचा आता तुम्ही बघता, दोन टोक आम्ही जिंकलो, मधले टोक सुद्धा आम्ही जॉईन करणार आणि आमची इंजिन आणि आमची मशाल जोरात इंजिनवर बसून आम्ही मशाल जोरात पेटवणार.